ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गाचं काम पूर्ण होणार का? आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे आळंदीहून पंढरपूरकडे एकोणवीस जूनला प्रस्थान होत आहे. दिवेघाट ते नीरा या पन्नास किलोमीटर पालखी मार्गावरील चौपदरीकरण काम अद्यापपर्यंतही सुरू असून महामार्गावरील गावाजवळील बऱ्याच रस्त्यांचं काम अपूर्ण आहे. काही ठिकाणी एकाच बाजूने वाहतूक चालू असल्यामुळे छोटे मोठे अपघात होत असतात. दौंडजच्या गावाजवळ तर काही जमिनी अजून अधिग्रहण करण्याची बाकी असल्याचं माहिती पुढे येत आहे. त्यामुळे आषाढी वारीपर्यंत पालखी महामार्गाचं काम पूर्णत्वास जाईल की नाही याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. सासवड ते जेजुरी या मार्गाचं चौपदरीकरण गेली सतरा वर्षांपूर्वी सुरू झाले. आजही काही ठिकाणी अर्धवट पद्धतीने काम झाले आहे, तर अनेक ठिकाणी पुलांची कामे अपूर्णावस्थेत आहेत. अशा ठिकाणी सुरक्षेच्या कोणत्याच उपाययोजना केलेल्या अद्यापपर्यंत दिसून येत नाही. पालखी सोहळ्याच्या एक दोन दिवस आधी सुरक्षेचे तकलादू साधने लावली जातात, मात्र पालखी परतीच्या प्रवासाआधीच ती नाहीशी झालेली असतात. पुन्हा बारा महिने या मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. दरम्यान महामार्गावरील झाडांची कत्तल झाल्यामुळे यंदाही वारकऱ्यांना रखरखत्या उन्हातून पायी वारी करावी लागणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी ते पंढरपूर पर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग पूर्णत्वास गेला आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.